दरम्यान वळूयात पुढच्या काही बातम्यांकडे. Navi Mumbai मध्ये भाजपचे आमदार Ganesh Naik यांना धक्का बसलाय. भाजपचे 4 नगरसेवक matoshree वर पोहोचले आहेत आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत ते पुढच्या काही क्षणांमध्ये शिवसेनेत प्रवेश करतील. सुरेश कुलकर्णी, राधा कुलकर्णी, संगीता वास्के आणि मुद्रिका गवळी असे हे चौघेजण आहेत आणि या चौघांनीही Ganesh Naik यांच्यासोबत राष्ट्रवादी Congress ला रामराम केला होता. मात्र आता हे या सगळ्या नगरसेवकांनी Ganesh Naik यांनाच रामराम करायचं ठरवलं आहे आणि शिवसेनेत प्रवेश घ्यायचं निश्चित केलेलं आहे. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय, matoshree वर हे चारही नगरसेवक दाखल झालेत तर?
मिलिंदजी, Navi Mumbai महानगरपालिकेतील भाजपचे चारही नगरसेवक आता matoshree वरती दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये ते हातावरती शिवबंधन बांधून Shivsena पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. त्याचबरोबर पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा जिल्हा परिषदेमध्ये निवडून आलेले शिवसेनेचे सदस्य हे देखील matoshree वरती दाखल झालेले आहेत आणि त्यांचं देखील अभिनंदन कौतुक सोहळा जो आहे तो थोड्याच वेळात matoshree वरती सुरू होणार आहे. एकूणच आज बघितलं की उद्यापासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे ते सुरू होत आहे. तत्पूर्वीच आता थोड्या वेळामध्ये विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांची पत्रकार परिषद देखील होणार आहे. या येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सत्ताधारी पक्षाला कोंडीत पकडण्याचे डावपेच विरोधक आखत असतानाच विरोधी पक्षातलेच नगरसेवक जे आहेत ते matoshree वरती आणून त्यांचा पक्षप्रवेश करण्याचा डाव जो आहे तो सत्ताधारी पक्षाकडून खेळला जातोय. त्यामुळे एकूणच सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू आहे, कटशह देणं जे आहे ते सुरू आहे, एकमेकांचं मानसिक खच्चीकरण करणं हे देखील सुरू आहे. त्यामुळे हे फक्त 4 नगरसेवक असले तरी एकमेकांवरती कुरघोडी करण्याचा प्रयत्न जो आहे तो राजकारण जे आहे ते आता आपल्याला इथे दिसून येत आहे.
बर बर बर
4 नगरसेवक आता आलेले, जी सूत्रांनी माहिती दिली त्यानुसार सध्या 4 नगरसेवक येणार आहेत, त्यानंतर आणखी काही नगरसेवक जे आहेत ते Navi Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती देखील मिळते आहे.
बर उदय, तूर्त.